ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः बहात्तर. घाटगे पु ह जन्म पंधरा सात एकोणावीसशे एकोणावीस. सत्यशोधक पु ह घाटगे गुरुजी हे कर्वे नाका, कराड, जिल्हा सातारा येथील सत्यशोधक होत. घाटगे गुरुजी यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे एकोणावीस रोजी झाला. त्यांनी जयसिंगपूर येथून मॅट्रिकची परीक्षा दिली. घाटगे गुरुजी इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतर गुरुवर्य केशवराव विचारे यांच्या सहवासात आले. गुरुजींच्या सहवासात आल्यावर सत्यशोधक विद्यार्थी संघ आणि सत्यशोधक समाजाच्या कार्यास वाहून घेतले. परमपूज्य पु ह घाटगे गुरुजी यांनी मुंबई, ठाणे, कोल्हापूर जिल्ह्यात सत्यशोधक विद्यार्थी वर्ग शिबिरे घेऊन समाजाचा प्रचार प्रसार केला. संदर्भ एक सत्यशोधक समाज प्रबोधन पत्रिका, संपादक जयवंत गुजर. घाटगे रामचंद्र गोविंदराव, मृत्यू एकोणीसशे पंचावन्न. महात्मा फुले यांचा सच्चा शागिर्द, रांगडा शाहीर, कलावंत, सत्यशोधक चळवळीसाठी तनमनधनानं स्व सर्वस्व अर्पण करणारे सत्यशोधक शाहीर रामचंद्र गोविंदराव घाटगे मौजे काले, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील सत्यशोधक होत. रामचंद्र घाटगे यांचे जेमतेम शिक्षण झालेले होते. ते सत्यशोधक चळवळीत इसवी सन एकोणीसशे दहा पासून कार्यरत असावेत. जलसाकार रामचंद्र घाटगे हे जलशाबरोबर सत्यशोधक समाजाचे कार्यही हिरिरीनं करायचे. इसवी सन एकोणीसशे सोळा साली त्यांनी दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एका सत्यशोधक परिषदेचे आयोजनही केले होते. तसेच एकोणीसशे सतरा साली सातारा जिल्हा ऐतिहासिक सत्यशोधक परिषद मौजे कालेच्या संयोजनातही ते सहभागी झाले होते. सत्यशोधक रामचंद्र घाटगे यांचा पिंड क्रांतिकारी असल्यानं सातत्यानं ते धार्मिक गुलामगिरीविरुद्ध आपल्या परीनं बंड करीत असत. औदुंबर येथील दत्तमूर्तीला पाणी घालणे, सज्जनगडावर प्रवेश करणे, रामकुंडावरील बंदी उठवणं, लोकमान्य टिळकांपुढे अर्जुन हात जोडून उभा असल्याचे पोस्टर फाडणे आदी गोष्टींमुळे ठिकठिकाणी त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले. या सर्व घटकांशी तोंड देत असताना त्यांची जंगम मालमत्ता संपुष्टात आली. सर्व इस्टेट बरबाद झाल्यावर या रांगड्या सत्यशोधकाला सत्यशोधक आणि ब्राह्मणेतर कार्यकर्त्यांकडे मदतीसाठी याचना करावी लागली. काहींनी त्यांना मदतही केली. मात्र ही मदत तुटपुंजी होती. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या काव्यावर बहुधा एकोणीसशे सोळामध्ये रामचंद्रराव घाटगे यांनी जलसा उभा केला असावा. वीस मे एकोणीसशे सव्वीस रोजी त्यांना सातारा लायन्स जिल्हाधिकाऱ्यांचे जलसा परवानगीचे प्रमाणपत्र मिळाले. कष्टकरी शेतकऱ्यांचे प्रश्न, प्रबोधनकार काव्य आणि शिक्षक प्रसारक काव्यामुळे घाटगे यांचा जलसा लवकरच प्रसिद्धीस आला. या जलशाचा मराठवाड्यातील चौसाळा येथे प्रयोग झाला. घाटगे यांच्या जलशापासून प्रेरणा घेऊन चौसाळा येथील सत्यशोधक गणपतराव शिंदे यांनीही जलसा उभा केला. घाटगे यांच्या जलशाचे प्रयोग मराठवाड्यात दोन महिन्यांपर्यंत चालले. ठाणे येथील आमदार सत्यशोधक शंकरराव जयराम झुंजारराव यांचे ब्राह्मणेतर पक्षाची संघटना या विषयावर बारा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस रोजी सायंकाळी पाच वाजता कराड येथील रविवार चौकात जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. पुढे ते कोल्हापुरात स्थायिक झाल्याचे दिसते. अशा उपेक्षित ध्येयवेड्या सत्यशोधकाच्या जीवनकार्यासंदर्भात फारशी माहिती उपलब्ध होत नाही. असं असले तरी त्यांचे एकोणीसशे पंचावन्न साली निधन झाले असावे.
संदर्भ थोर सत्यशोधक रामचंद्र घाडगे यांच्या उप उपेक्षेचा पंचनामा डॉ. मा. गो. माळी यांचा लेख. पुरोगामी सत्यशोधक, पुणे, ए मे जून एक दोन हजार अकरा.